राज्यातील आदिवासींचा आक्रमक चेहरा म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी यांची ओळख आहे. लोकसभेपूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र आता त्यांनी विधानसभेपूर्वी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. मात्र ते पुन्हा काँग्रेसमध्ये जातात की कुठल्या पक्षात हे मात्र अद्यापही निश्चित झालेलं नाहीये. त्यांनी भाजपचा सदस्यपदाचा राजीनामा दिला असून याबाबतचं पत्र भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलंय. मी आदिवासी नेता असून आदिवासी समाजासाठी मी लढत आहे. सरकार आदिवासींच्या विरोधामध्ये निर्णय घेत असून धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देण्याच्या बाबतीत सरकार सकारात्मक आहे. आदिवासी समाजाचा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न असून या प्रश्नावर सरकार मात्र बोलण्यास तयार नाही आणि आदिवासी विरोधी निर्णय सरकार घेत आहे. त्यामुळं शासनाचा निषेध करण्यासाठी मी राजीनामा देत असल्याचं ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी यावेळी सांगितलं आहे.
आज तळोदा येथे मी पद्माकर वळवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, जाहीर करत आहे. राज्यामध्ये खास करून जे विषय आदिवासींचा ज्वलंत जो प्रश्न चालू आहे, आरक्षणचा विषय, त्याच्यावर मी माझी सामाजिक आणि व्यक्तिगत भूमिका आदिवासींच्या वतीनं मांडली होती. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आणि हा जो गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढतो आहे, याच्यामध्ये सरकारने अद्यापही काही कोणती भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून मी आदिवासी नेता असून आदिवासींच्या प्रश्नावर आजपर्यंत चळवळीत काम केलेलं आहे. माझी सामान्य कार्यकर्त्यापासून तर आमदार आणि मंत्रीपर्यंत आजपर्यंत मी सातत्याने आदिवासींच्या प्रश्नावर, धोरणात्मक विषयावर सरकारशी चर्चा करत आलो आहे, बोलत आलो आहे, भांडत आलो आहे. आणि म्हणून धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींच्या आरक्षणामध्ये शिरू पाहत आहे, आरक्षण हडप करू पाहत आहे किंवा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून मी माझ्या पदाचा भाजप पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे आणि जे यापुढे माझी जी भूमिका राहील ती संपूर्णपणे आदिवासींच्या बाजूची, NANDURBAR जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रश्नांसाठी मी नवीन भूमिका, नवीन पक्ष किंवा नवीन जो विचार, राजकीय विचार घेईल तेव्हा मी स्वतंत्र जाहीर करेल, परंतु आज मी भारतीय जनता पक्ष सोडला आहे असं मी जाहीर करतो.